4 वर्षांपूर्वी कुपवाड येथे झालेल्या खुनातील मुख्य संशयित असलेल्या पोलिसांच्या रेकॉर्डवरील संशयिताचा पाठलाग करून धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर वर्कशॉपमध्ये दुपारी 4:15च्या सुमारास ही घटना घडली आहे. सचिन चव्हाण असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी निर्भया पथकाने पाठलाग करून दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. सलील असलम समलीवाले, परशुराम हणमंत बजंत्री अशी त्यांची नावे आहेत. कुपवाड सांगली येथे 4 वर्षांपूर्वी दत्ता पाटोळे याचा खून झाला होता. या प्रकरणात मयत सचिन चव्हाण हा मुख्य संशयित होता. तो गेल्या 4 वर्षांपासून पोलीस कोठडीत होता. सुमारे 1 महिन्यापूर्वी त्याची जामिनावर मुक्तता झाली होती. आज दुपारी तो जयसिंगपूरहून सांगलीला मित्रांना भेटण्यासाठी दुचाकीवरून निघाला होता. यावेळी पाळत ठेवून असलेले संशयित त्याचा पाठलाग करत होते. उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर हल्लेखोर निदर्शनास येताच सचिन यांनी दुचाकी टाकून जीव वाचवण्यासाठी रस्त्यालगत असलेल्या प्रभात रेलिंग शटर्स या वर्कशॉपकडे धाव घेतली. हल्लेखोर त्याचा पाठलाग करत वर्कशॉपमध्ये घुसले. हल्लेखोरही सचिनच्या पाठोपाठ त्यांच्या स्वयंपाक खोलीत पोहोचले. यावेळी सचिनवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. रक्तबंबाळ अवस्थेत तो पुन्हा वर्कशॉपमध्ये आला. यावेळी पाठीमागून आलेल्या हल्लेखोरांनी पुन्हा धारदार शस्त्राने सचिनच्या डोक्यावर, पाठीवर आणि हातावर वार केले. या हल्ल्यात सचिनचा हात मनगटापासून तुटून पडला. रक्तबंबाळ अवस्थेत तो खाली कोसळला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय.